नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमच्यासाठी घेऊन आलो या खास आनंदाची बातमी. तर मित्रांनो, आज आहे 14 नोव्हेंबर 2025. तर चला जाणून घेऊया आजचा कापूस बाजार भाव. पहिली पट्टी आहे आपली आसाराम हे फुलचंद जगताप यांचं कापूस गेला आहे 7130 रुपये. मनीषा बंडू काळे येथे 7160 आणि पुढची पावती आहे भिशे येथे 7075. तुकाराम वजीर येथे 7100. सिद्धेश्वर यांची 7071 रुपयाची पावती आहे आणि दुसरी पावती आहे 7100ची. पुढची पावती आहे आपली 7160 रुपयाची आणि पुढची पावती आहे आपली फुलगाव मध्यम स्टेपल 1040 क्विंटलची आवक होऊन 7055 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे कापसाला. पुढची बाजार समिती आपली वरोरा शेगाव येथे मध्यम स्टेपल 197 क्विंटलची आवक होऊन 7170 रुपये. हिंगणघाट येथे 7170. सिंधी सेलू. पुढची पावती आहे आपली भिवापूर येथे लांब स्टेपल 198 क्विंटलची आवक होऊन 7100. वरोरा येथे 7100 रुपयाचा भाव. उमरेड येथे 6750 रुपयाचा भाव. अकोला येथे 6900 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे. समुद्रपूर येथे 7948 आणि भद्रावती येथे 8028 रुपयाचा भाव. कापूस बाजार भाव 8000पेक्षा जास्त झाला आहे मित्रांनो. किनवट येथे 6510 आणि सावनेर येथे 6750 रुपये इतका भाव. नंदुरबार येथे 6970 रुपये हायेस्ट भाव भेटला. अमरावती येथे 7100 रुपये हायेस्ट भाव भेटला आणि बीड येथे 7100 रुपयाचा भाव भेटला. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.